महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत असणारं नाव म्हणजे gopichand padalkar. पवार घराण्यावर टीका करणं असो वा धनगर आरक्षणाचा मुद्दा असो किंवा वादग्रस्त वक्तव्य असो, सगळीकडे gopichand padalkar ट्रेंडिंगमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पडळकरांचा आज आपण पूर्ण जीवन प्रवास पाहणार आहोत.
आटपाडीमधील पडळकरवाडी या छोट्या गावात त्यांचा जन्म झाला. gopichand padalkar यांची घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. पडळकर यांचे वडील पेशाने शिक्षक होते, त्यामुळे त्यांच्यावर त्यांच्या विचारांचा प्रभाव gopichand padalkar यांच्यावर झाला होता. gopichand padalkar हे 18 वर्षांचेच असताना त्यांच्या वडिलांचे दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या आईने स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी घेत घर चालवले. नंतर gopichand padalkar यांनी शिक्षण घेत असताना नागसफाटा येथे आपला ढाबा सुरू केला. व्यवसाय सांभाळत असताना त्यांना राजकारणाची ओढ लागली. त्या काळात धनगर समाजाचे मोठे नेते महादेव जानकर आरक्षणासाठी लढत होते. त्यांची छाप पडळकर यांच्यावर पडली. त्यांनी आपला राजकीय प्रवास हा राष्ट्रीय समाज पक्षातून सुरू केला.
रांगडी भाषा आणि समाजाबाबत असलेली तळमळ यामुळे या तरुणाची चर्चा संपूर्ण तालुक्यात होऊ लागली. पाठीमागे कोणाचाही हात नसताना ते तालुक्यातील बड्या बड्या नेत्यांवर टीका करायचे. हळूहळू त्यांचा प्रभाव वाढू लागला आणि प्रत्येक गावात त्यांचा कार्यकर्ता वर्ग वाढू लागला. त्यांनी आपली पहिली निवडणूक ही 2009 साली खानापूर आटपाडी मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षातून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. पुन्हा त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्यातही त्यांचा पराभव झाला. नंतर त्यांची चंद्रकांत पाटील व देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक वाढू लागली. मग त्यांना भाजपमधून विधानसभेचं तिकीट मिळालं आणि त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली, तर त्यातही त्यांचा पराभवच झाला. परंतु त्यांची क्रेज वाढतच होती. मग त्यांनी पुन्हा धनगर आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालत आंदोलन सुरू केलं. त्यात त्यांनी भाजपवर टीका केली, त्यामुळे ते भाजपपासून दुरावले गेले. मात्र लोकसभेत त्यांचा पराभव झाला. मग ते पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात आले. मग त्यांना भाजपकडून बारामतीत अजित पवारांच्या विरोधात उमेदवारी दिली, परंतु त्यातही त्यांचा पराभवच झाला. परंतु त्यांची क्रेज मात्र वाढतच होती. त्याचाच प्रत्यय म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना विधान परिषदेवर घेतलं आणि आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जत विधानसभा मतदारसंघातून ते बहुमताने निवडून आले आहेत. आता ते विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून गेलेले आहेत. एक गरीब धनगराचा मुलगा ते आज विधानसभेचा आमदार, इथपर्यंतचा gopichand padalkar यांचा प्रवास आज आपण या व्हिडिओतून पाहिलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.